Hi, welcome back to my channel. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या पटपट लाईव्ह. अक्षय ढाके, जय भीम. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. स्वागत आहे सगळ्यांचं. या लाईव्ह पटपट. हाय हाय हाय. चहा हो झाला, चहा झाला माझा. तुमचा झाला का चहा? अमरावतीवरून बोलतात दादा. चला दादा, लाईक डन करा. जे नवीन असतील त्यांनी प्लीज लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. आज वेळ मिळाला म्हणून पुन्हा अनादी आहे ते. अच्छा, चला या या लाईव्ह या पटपट. Good evening everyone and welcome back to my channel. या पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. कुठून बोलताय, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हला सांगा नक्की. बऱ्यापैकी हां, या टायमिंगला मी येत नाही लाईव्ह कधीच, पण आज पहिल्यांदाच आली आहे. बघूयात कसा तुमचा रिस्पॉन्स मिळतोय ते. एक तर रात्री येते किंवा एक तर सकाळी येते. संध्याकाळच्या वेळेला मला एवढा वेळही नसतो लाईव्ह येण्यासाठी, पण जस्ट ट्राय, मला बघायचं आहे सगळ्याचा रिस्पॉन्स कसा येतोय, सो म्हणून मी आलेली आहे लाईव्ह. या good evening, good evening everyone. या लाईव्ह पटपट सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हाय कुणाल, चला हां, कुणाली. <laughs> अच्छा, मला समजलं आपण कोण बोलताय ते. चला welcome back. Kunal, काय चाललंय? <laughs> नक्की नक्की.
Thank you so much. या अ, आप कहाँ से हो? अ, मैं सतारा से हूँ. आप कहाँ से हो? अ, अ, तुम्ही कुठून बोलताय सांगा. अ, आणि हा लाईक डन करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज प्लीज. अच्छा, एका चहाच्या टपरीवरती चहा. अच्छा, चला ठीक आहे, चला. अ, तर लाईव्हला आला त्याच्याबद्दल धन्यवाद. तुम्ही वेळ दिलात. अ, <laughs> लग्न काय माहिती मला मला तो किरण दादा पण एक येतो लाईव्हला, तर तो पण म्हणतो मला लग्न करायचं आहे ताई आणि मला एखादी छान मुलगी बघा. तर मला वाटते मला हे सोडून यूट्यूबचं काम सोडून अ, विवाह मंडळ संस्था काढावी लागेल एखादी. Good evening. Hi Manoj, अ, दीपक अ, चंदन हाय. अ, कुठून बोलताय सांगा. हं. चला या लाईव्ह पटपट पटपट. विहान बाहेर गेलाय म्हणून थोडा वेळात लाईव्ह आली. मी या वेळेला नाही येत लाईव्ह कधीच, पहिल्यांदाच आली आहे. बघूयात कसा रिस्पॉन्स मिळतोय म्हणून आलेली आहे. सो बघू. नमस्कार गुरुदेव दत्त. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय करता आहे? अ, काही नाही, मी हाऊसवाईफच आहे. या, thank you. नानाची कॉमेडी. <laughs> नानाची कॉमेडी. स्वागत आहे तुमचं. तुमचा यूट्यूब चॅनल आहे का? हाय. अ, मला असं बसले तर मला काय माहिती म सगळ्या लेडीज स्वयंपाक करत करत कसा पद्धतीनं करतात यूट्यूब लाईव्ह. मला कधीच शक्य होत नाही. अ, मला तिकडं माझा कुकर सगळ्या शिट्टी होऊन उडून जाईल. हो, <laughs> एक मिनिटात आले मी, प्लीज. अ, आम्ही पंढरपूर. अच्छा, चला ठीक आहे. अ, म- मला वाटतं तुम्ही आला होता त्याच्या अगोदर पण लाईव्हला माझ्या. अ, मी पहिल्यांदाच प्रयत्न करते, मला नाही जमत से- स्वयंपाक करत करत कधी लाईव्ह करायला, <laughs> पण मी ट्राय करते जस्ट, मला जमतंय की नाही. नाही, लाईव्ह कसं यायचं? लाईव्ह कसं यायचं? तुमच्या यूट्यूब चॅनलवरती अ, जर तुमचे सबस्क्रायबर्स त्याचे ठराविक मला वाटते हंड्रेड सबस्क्रायबर्स कंप्लीट असतील तर तुम्हाला लाईव्हचा ऑपरे ऑप्शन दिला जातो. आणि अ, म्हणजे तुमचा यूट्यूब चॅनल असला पाहिजे, त्याच्यात तुमचे शंभर सबस्क्रायबर कंप्लीट असले पाहिजेत आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला लाईव्हचं ऑपर ऑप्शन दिलं जातं आणि मग तुम्ही येऊ शकतात लाईव्ह. हाय.
माहिती नाही, मी आले लाईव्ह पण एवढा माहीत नाही मला वेळ किती द्यायला मिळेल. त्यापेक्षा मग रात्री आलेलं बरं पडतं. अ, मी साताऱ्यावरून आहे. आकाश दादा, स्वागत आहे चला तुमचं. Thank you so much. हां. अ, तर सगळे संध्याकाळच्या वेळेला येतात लाईव्हला, पण विहान छोटा असल्यामुळं मला त्याचं खाणं वगैरे सगळं बघावं लागतं. तर या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला नऊपर्यंत मला शक्यच होत नाही कधी लाईव्हला यायला. बऱ्यापैकी अंधार पडायला लागला बाहेर. चला, thank you so much. या लाईव्ह पटपट आणि प्लीज तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनल, खूप सपोर्ट करा प्लीज. झालं आता संध्याकाळच्या वेळेला आमची घरातल्यांची दगदग पळापळ सुरू झालेली असते. हां, जनावरांना खायला ठेवा, पेन ठेवा, धारा काढा, हे सगळे झालेलं असतं. तर मला त्या टायमिंगला वेळच मिळत नाही. सगळे आपापल्या कामामध्ये बिझी असतात संध्याकाळच्या वेळेला. या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सम समर्थांचा जन्मदिन आहे बहुतेक आज, प्रकट दिन असं काहीतरी आहे वाटतं. सो श्री स्वामी समर्थ. अय्यो, सोनू आला, सोनू आला, सोनू आला, सोनू आला. काय आणलंय मामानं? काय आणलंय मामानं? आण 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 आणखी
ते हरवलं, ते काय झालाय कमरेचा काढायचा आहे.
काढूया ना.
हा, ती बांधा, हरवू नका.
असं ना. आम्ही साताऱ्यावरून.
दिवा लावा. हम्म. बसा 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 बसा.
चला आता सगळे जातील धार काढायला, आपण पण उठूया आहे ना सोनू? हो हो हो. विहान, विहान आहे ना हा? विहान, विहान आहे ना? विहान दादा, विहान दादा आहे ना हा? अ, करत होते, आता सध्या नाही करत आहे. हा हा, विहानचा चॅनल आहे हा. अ, विहानच्याच नावानं सुरू केलेला चॅनल आहे हा. तर हे अशी मस्ती चाललेली असते. सो मला नाही जमत लाईव्ह. चल,
धरा पाणी, पाणी प्या.
हॅलो
हो.
सीमल शेख, हाय, स्वागत आहे आपलं. या कुठून? मी साताऱ्यावरून बोलते.
चल पाणी पी.
पाणी
हं, अजून पी.
प्यायचं का अजून पण?
हं. पाणी सांडल.
<laughs> हे असं आहे साताऱ्यावरून.
बरं मी घेते.
हॅलो हॅलो, हाय.
हं. सांडल पाणी. हं, धर.
मी साताऱ्यावरून साताऱ्यावरून बोलते. हॅलो. मला वाटतं आवाज
हाय, पाणी.
आवाज पोचत नाही आहे की काय काय माहिती. साताऱ्यावरून हाय. हा, हे असं आहे विहान सर. नमस्ते.
जा, जा.
उदयनराजे, हा उदयनराजेचं गाव.
हं.
उदयनराजे म्हटलं की ओळखतात सगळे. उदयन उदयनराजेंचं गाव सातारा.
हं. हं.
का आता बऱ्यापैकी अंधार पडायला लागलाय बहुतेक आणि बल्बचा उजेड नाही पडत आहे माझ्यापर्यंत.
हा. तिकडे टाकू तुम्ही.
Thank you so much. आवाज नाही पोचत आहे का आपल्यापर्यंत?
तिकडे ये, तिकडे ये, इकडे ये तिकडे.
वन सेकंड. दादा कुठे
हा.
बसला? टी व्ही चालू आहे का?
जा काढायचं थोड्या वेळाने, थोड्या वेळाने. हा.
चल, पोचतोय का आवाज माझ्या? अच्छा, लातूरवरून बोलताय. चला, welcome back to my channel. खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. कुठून बोलताय सांगा. हां, हे काय होणार आहे, जसं अंधार पडेल सो तसं तसं अंधार पडेल तसं मला तुम्हाला दिसणारच नाही आहे. चला असू दे, ठीक आहे. मी दरवाजात बसली आहे पण बघूयात किती उशीर पडतोय. हा छान आहे, छान आहे, मस्त मजेत आहे.
काय नाही तर मी किती तो पण घातलंय का बघा त्या.